यांचे संपूर्ण शरीर अस्वल मादी प्राणी शरीर आहे. अस्वल असतं ना, अस्वल मादी यांचं शरीर आहे. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे दोन डोळे व मध्ये तिसरा डोळा आहे. दोन्ही डोळ्याच्या मध्ये तिसरा डोळा आहे. त्यांच्या डोक्याच्या वर बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. त्यांच्या डोक्यावर बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. त्यांचे पुढचे दोन्ही पाय म्हणजे त्यांचे दोन हात आहेत. पुढचे दोन पाय म्हणजे त्यांचे दोन हात आहेत. त्यांच्या पाठीवर गरुड पक्षासारखे दोन मोठे पंख आहेत. हां, पाठीमागे मारुतीची शेपटीसारखी मोठी शेपटी आहे. त्यांच्या उजव्या हातामध्ये स्वयंभू त्रिशूळ, उजव्या हातात स्वयंभू त्रिशूळ व डाव्या हातामध्ये स्वयंभू गदा ही शस्त्रे आहेत. कोणात? 14वे पंचमहाभूत चांदी यांच्या हातात.
चांदी.
हा, त्यांचा संपूर्ण अस्वलाचं शरीर आहे. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री प्रमुख 14वे पंचमहाभूत चांदी हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती श्री मानवरूप यांनी त्यांना आपलं कार्य समजावून सांगितलं. म्हणजेच श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप आहे, त्यांच्यासमोर प्रमुख 14वे पंचमहाभूत चांदी हे पंचमहाभूत चांदी हे थांबलेले असताना त्यांनी काय कार्य करायचं बाबा ते त्यांना समजून सांगितलं. ब्रह्मांडामध्ये एकूण 15 चंद्र आहेत. 15 चंद्र, 15 सूर्य, 34 पृथ्वी, त्यापैकी 15 चंद्र आहेत, बरोबर. ब्रह्मांडात एकूण 15 चंद्र आहेत. श्री प्रमुख 14वे पंचमहाभूत चांदी हे प्रत्येक चंद्राच्या पोटामध्ये स्फोटक तेल इंधन निर्माण करीत आहेत. प्रत्येक चंद्राच्या पोटात स्फोटक तेल इंधन आपण म्हणतो ना, पेट्रोल भरतो, ते इंधन निर्माण करतायत. कोण? चांदी.
चांदी.
चंद्राच्या पोटात. हा, चंद्राच्या पोटात निर्माण करतायत. हा, प्रत्येक चंद्राच्या पोटामध्ये कोळसा यांच्याबरोबर स्फोटक तेल इंधन हे जळत आहे. म्हणजे प्रत्येक चंद्राच्या पोटात कोळशाबरोबर हे जे इंधन आहे चांदी यांनी निर्माण केलं ते जळत आहे, बरोबर आहे ना? चंद्राच्या पोटात पेटलेलं आहे कोळसा ते तेल, हां, हे जळत आहे, बरोबर. ब्रह्मांडामधील एकूण 34 पृथ्वी आहे, 34 पृथ्वी. प्रत्येक पृथ्वीच्या पोटामध्ये श्री प्रमुख 14वे पंचमहाभूत चांदी हे स्फोटक तेल इंधन निर्माण करीत आहे. त्याचबरोबर ब्रह्मांडात ज्या 34 पृथ्वी आहेत, प्रत्येक पृथ्वीच्या पोटात हे चांदी जे आहे ते स्फोटक इंधन तयार करतात. इंधन म्हणजे कळालं ना, इंधन निर्माण करत आहेत, ते तयार करतात. हो, प्रत्येक पृथ्वीच्या पोटामध्ये कोळसा यांच्याबरोबर स्फोटक तेल इंधन हे देखील जळत आहे. त्याच्याबरोबर स्फोटक तेल आणि कोळसा हे दोन्ही जळत आहे प्रत्येक पृथ्वीच्या पोटात, प्रत्येक चंद्राच्या पोटात. त्याचप्रमाणे पृथ्वीवरील मानव हा पृथ्वीच्या पोटामधील, अहो मी विसरलो आणायचं, सकाळी घेतो, उद्या संध्याकाळी घेतो. त्याचप्रमाणे पृथ्वीवरील मानव हा पृथ्वीच्या पोटामधील स्फोटक तेल इंधन हां काढून त्या स्फोटाच्या तेलावर इंधनावर वेगळी प्रक्रिया करून त्यापासून पेट्रोल, डिझेल, रॉकेल इत्यादीने इंधन निर्माण करत आहे. म्हणजे प्रत्येक पृथ्वीच्या पोटात जे इंधन आहे, चांदी जे निर्माण करतायत स्फोटक तेल, बरोबर आहे ना?